नमस्कार मित्रांनो, शेतीबाडी आवडतं यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सोयाबीनच्या बाबतीत केंद्र सरकारचा म्हणजेच नरेंद्र मोदी सरकारचा सर्वात महत्त्वाचा असा मोठा निर्णय झाला आहे. मित्रांनो, तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला एक लाईक करा व आपल्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, जसं की आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना माहीत आहे की सोयाबीन चार ते साडेचार हजार रुपयांनी विकायला आपल्याला काहीच परवडत नाही. आपला पूर्ण खर्चसुद्धा बराबर निघत नाही. अशा परिस्थितीत आपलं जगणं मुश्किल व्हायलं आहे. आणि आता नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा रोषाचा फटका सरकारला बसला आहे व आता आपल्या राज्याच्या निवडणुका समोर आहेत. अशाच परिस्थितीत आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी येत आहे मित्रांनो, ही केंद्र सरकार सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपयाचा भाव देणार आहे. मित्रांनो, ही आपल्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, येत्या काही दिवसात आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात चांगला उठाव दिसू शकतो व त्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये चांगली सुधारणासुद्धा येऊ शकते. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.